दादा नाव काय आपलं धुणराम दत्ता डावरे राहणार पटण कुर्ली काय म्हशी तक्रार होती मशीला तक्रार म्हणजे मस माझला येत नव्हती मग माझ आपलं पिशवी तिची पाण्याकर होती आणि परत जवळ तक्रार गाभा तक्रार होती मशीन किती वर्ष झालं मस्त आड़ी आड़ी मस तरी बी अडीच वर्ष झाले अडीच वर्ष झाले अरे बापरे बर मग तिच्या मशीच्या गर्भाशाला ताकद नव्हती ताकद नव्हती आणि म्हणजे माझाच येत नव्हतं आणि गर्भधारणाच होत नव्हतं मग डॉक्टरांनी औषध पाणी केलंय पण पूर्वी काय गाप धरलंच नाही ते पूर्वीच्या डॉक्टरांनी काय औषध पाणी केलं काय त्याला पूर्वीच्या डॉक्टरने औषध पाणी केलं तर ते माल धरलाच मा नाही धरलंच नाही मग मी बापसा पुजारी डॉक्टर यांच्या डॉक्टर पट्टन कुठली पट्टण यांच्याकडे मी गेलो औषध पाणी घेतलं त्यांच्याकडं सल्ला घेतला बरं बरं मग त्या डॉक्टरने सांगितल्याप्रमाणे आम्ही आठ दिवसाला आठ दिवसाला त्याला ट्रीटमेंट चालू केलं बरं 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 आठ दिवसा आठ दिवसाप्रमाणे ट्रीटमेंट झालं ती गर्भवती पिशवी पूर्णपणे तयार झाली पिशवीची वाढ तयार झाली वाढ तयार झाली आणि पिशवी पूर्णपणे तयार झाली त्या डॉक्टरनी भरल्यामुळे ते औषध ट्रीटमेंट किंवा पाणी केल्यामुळे मस आता माल धरलेले डॉक्टर माने म्हणायचं इचरगंजीला गोपाल होमिओपॅथिक केंद्र माने तिने होमिओपॅथिक गोळ्या त्या वापरल्या काय त्या गोळ्या वापरल्यामुळेच मग आमची आता गाप धरलेली गाब धरल्या म्हणजे माने डॉक्टरांनी पण ट्रीटमेंट केली पूजा डॉक्टर पण ट्रीटमेंट केली आणि होमिओपॅथिक आणि इंग्लिश औषध वापरल्यामुळे गाप धरली धरले हे जे प्रॉब्लेम काय होता माहिती काय स्त्री बीज खूप कमी होतं होची साईज कमी होती हॉर्न वगैरे व्यवस्थित डेव्हलप नव्हते त्यामुळे ही गाप धरली नाही कारण येऊन बरेच दिवस झाले अनडेव्हलप होत होते मग ते तुम्ही ट्रीटमेंट केल्यामुळे गाप धरला आता किती महिन्याची गाब आहे ती आता सर्वसाधारण सव्वा दोन महिन्याची गाभ आहे सवा दोन महिन्याची गाब आहे आता दूध केवळ चालला हिला हिला दूध आता सव्वा तीन लिटर दूध आहे बर आता ही गाब आहे ती गाब आहे मग डॉक्टरांच्या ट्रीटमेंट बद्दल सेवेबद्दल तुम्ही समाधान आहे काय मी एवढंच म्हणतो की डॉक्टरने ट्रीटमेंट केल्यामुळं आता ही मस गाब धरलेली आहे खरो पुजारी डॉक्टरांचा मी आभारी आहे मला मस माडी जी काही पळली ती तर तिने ट्रीटमेंट केल्यामुळे मस आता मला माझी माझ्या हातात राहिली म्हणजे कटिंगला द्यायला पाहिजे ती माझ्या हातात राहिली म्हणजे औषधोपचारांना गाब धरली औषधोपचारांना माझी मस गाब राहिली हो ठीक आहे डॉक्टर येतात काय ट्रीटमेंट डॉक्टरला फोन लावला की डॉक्टर वेळेवर येतात एक दिवस अगोदर मात्र अपॉइंटमेंट लागते फक्त तर डॉक्टरांची आपण डॉक्टर्सनी काम असल्यामुळे त्यांचे विजिट असल्यामुळं त्यांची एक दिवसाची अपॉइंटमेंट आम्हाला घ्यायला लागते मग त्या वेळेवर डॉक्टर येतात बरं बरं ठीक आहे मग ते होमिओपॅथिक जे ते डॉक्टरांनी दिलेलं ना ते वेळेत व्यवस्थित वापरला वेळेत जसं डॉक्टरने आम्हाला सांगितलेलं त्या पद्धतीने आम्ही वेळेवर आम्ही ते आणि त्यावेळी वापरलेलं आहे